नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी दाखवणार आहे. ती काय आहे? छोले. छान पाव किलोच्या वरती थोडे छोले घेतले होते, ते रात्री मी भिजत घातले आणि सकाळी छान फुललेत पाहते टम असे. आणि छोले कधीही भिजत घालूनच करायचे, तरच त्याची भाजी किंवा छोले असे छान होतात. आता मी भिजत घालून घेतले होते, ते छान स्वच्छ धुवून घेतले. आता आपण कुकरमध्ये शिजायला घालू. सगळे कुकरमध्ये घालून घेणार आहे आणि ग्लासभर पाणी ओतणार आहे. पाणी इतकं ओतायचं आहे जेवढे आपले छोले बुडून राहतील तेवढंच पाणी ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. थोडं मी मीठ घालून घेतलेलं आहे. आपल्या छोलेला छान चव येईल त्यानी मिठानी आणि हळदीनेही कलर छान येतो. पहा, आपण आता सगळं दोन्ही घालून घेतलेले आहेत आणि कुकर लावून आपण छान चार शिट्ट्या करून घेऊ. आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे त्याला, म्हणून मी दोन मोठे कांदे उभे कापून घेतलेले आहेत आणि तीन टोमॅटो छान लाल जरद असे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आपल्याला आता लसणाच्या काप कळ्या घ्यायच्या आहेत थोड्या लसणाच्या आणि अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. सात आठ पाकळ्या बास झाल्या आणि थोडासा अद्रकचा तुकडाही बास होतो. आता मी तेल घालून घेतलेलं आहे. आपल्याला ग्रेव्हीसाठी कांदा आणि टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालून घेऊ कांद्यामध्ये, म्हणजे पटकन भाजला जाईल तो. आपल्याला लाल जरद असा छान कांदा करून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो जेवढं छान परताल तेवढे आपली ग्रेव्ही छान होणार आणि आपले छोलेही तेवढेच खमंग लागणार. असे केल्याने आपली ग्रेव्ही इतकी भारी होते, खूप सुंदर लागते ती. आता लसूण पाकळ्या पण घातल्यात आणि अद्रकही घालून घेतलंय मी परतायला.
झालेला आहे परतून आणि ग्रेव्ही करून घ्यायची आहे. एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडल्यानंतर आपण खडा मसाला घालायचा आहे. दोन लवंगा, दोन मिऱ्या, थोडंसं तेजपत्ते पण घालायचे आहेत आणि चक्रफूल आहे एक छोटंसं आणि वेलची आणि दालचिनीचा बी छोटा तुकडा घातलेला आहे. आता गरमी आहे म्हणून जास्त गरम मसाला घालायचा नाही, थोडा थोडाच घालून घ्यायचा आहे चवीपुरता. एवढा सुद्धा घातला तरी आपली छोले मस्त खमंग होतात. तेजपत्ता घातलेला आहे आणि कढीपत्ताही घातलेला आहे. थोडासा हिंग घालायचा म्हणजे छोले आपल्या पचनास चांगले होतात आणि छो आपल्या हिंगाचाही स्वाद छान येतो. आता एक छोटा कांदा घेतलाय, तो परतून घ्यायचा आहे आपल्याला, फोडणी देण्यासाठीच घेतलेला आहे छोटासा कांदा. जास्त घालायची गरज नाही कारण आपण ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तो पण छान आता लालसर होस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. आता तो छान तेलामध्ये परततोय तोपर्यंत आता आपल्याला मी ग्रेव्ही करून घेतलेली आहे आणि आपले छोलेही छान शिजून झालेले आहेत. लाल जरद ग्रेव्ही खूप सुंदर कलर येतो आपल्या छोल्याला. आता झालेला आहे आपला कांदा हा पहा परतून खमंग असा कलर आलेला आहे कांद्याला पण लालसर असा. आता आपण त्याच्यात घालून घेऊ टॅमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही, लसूण आणि आलं. तो सुद्धा छान त्याच्यात परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. अशी ग्रेव्ही केल्याने छोलेला छान मस्त अशी रंगत येते आणि थिकनेसही मस्त येते त्याने. ग्रेव्हीसुद्धा छान परतून घ्यायची आपल्याला तेलामध्ये जरा. आणि आता आपण मसाले पाहू काय घालायचे ते. मी मसाले काढून घेतलेले आहेत एक डिशमध्ये, ते पाहू. ग्रेव्ही झालेली आहे हलवून. आता मसाले काय काय घालायचे ते पाहू.
आपल्याला घ्यायचं आहे काश्मीरी लाल गरम मसाला, कांदा लसूण, हळद आणि हे आहे छोले थोडासा मसाला आहे आणि थोडासा मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला पण आहे. ते छान असं सगळं आपल्याला त्या ग्रेव्हीमध्ये हलवून घ्यायचं आहे. आणि तो तुम्हाला काळा मसाला दिसत होता तो थोडासा गोडा मसाला आहे, तो सुद्धा याच्यामध्ये अप्रतिम लागतो. असे सगळे मसाले आपण घालून परतून घ्यायचे आहे आणि ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. झाकण लावून ठेवते मी, म्हणजे आपली ग्रेव्ही छान तेल सोडेल आणि शिजली जाईल. त्याच्यानंतर आपल्याला घालायचा आहे, मी एक बटाटा वाफवून घेतला होता छोल्याबरोबर, तो असा कुस्करून घालायचा आहे. बटाटे आणि छोले छान लागतात खायला आणि ग्रेव्हीला पण मस्त घट्ट होते बटाट्याने आणि चवीला पण छानच लागतात. आता छोले छान शिजले ते सुद्धा मी घालून घेतलेत त्याच्यामध्ये आणि सगळं असं हलवून आपल्याला एकजीव करायचं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला असे छोले आवडले तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि साईडला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आता मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडा गूळ घालते. आणि गूळ घातलाय म्हटलं आपल्याला चिंचसुद्धा घालून घ्यायचं आहे. मी चिंच भिजत घातली होती, ती अशी पिळून घेते, कोळ घालून घेते चिंचचा. त्याच्यामध्ये चिंच आणि गुळे गुळाचा खूप अप्रतिम स्वाद लागतो, आंबट आणि गोड थोडीशी अशी खूप सुंदर आपली छोलेची रेसिपी झालेली आहे. आता कोथिंबीर घालून घेऊ. हॉटेलपेक्षाही छान टेस्ट लागते आणि तुम्ही ही पुरीबरोबर खाऊ शकता किंवा पराठ्याबरोबरही खाऊ शकता आणि चपातीबरोबरही तेवढीच अप्रतिम लागणार आहे. पण मी घालून घेणार आहे आता पुरीबरोबर. पुरी आणि छोलेचं कम कॉम्बिनेशन एकदम भन्नाट खायला आणि मुलांना तर पुरी किंवा छोले असं खूप आवडतात. झालेलं आहे आपलं, वाढून घेऊ आता.
पहा, एकदम अप्रतिम असा कलर आलेला आहे आणि घट्टही मस्त झालेली आहे. पहा, तुम्हाला आव आवडली असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि शेअरही करा तुमच्या मैत्रिणीसोबत तुम्हाला जर आवडले असले तर छोले. नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्ही कुठून पाहता आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का, हे मला कमेंटमधून जरूर कळवा. आणि बाय मैत्रिणींनो, आता भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. आणि छोले नक्की करून पहा, एकदम अप्रतिम चवीचे झालेले आहेत, कलरही सुंदर असा डोळ्यात बसण्याजोगा झालेला आहे आणि चवीला तर एकदम भन्नाट रेसिपी आहे. नक्की करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला ही छोलेची रेसिपी कशी वाटली. बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.